जळगाव जिल्हा हा केळीचे माहेरघर म्हणून ओळखला जातो. जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं उत्पादन हे भरघोस घेतलं जातं. जळगाव जिल्ह्यामध्ये व- जे तापमान असतं ते खूप मोठ्या प्रमाणावर त्रेचाळीस ते चौ चौवेचाळीस सेल्सिअस डिग्री असतं. परंतु आता या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या गावाने पहिल्यांदा केळीचं उत्पादन घेतलं त्याच गावामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, सफरचंदाचं उत्पादन देखील घेऊ लागले आहेत. या एवढ्या उन्हामध्ये कसं हे सफरचंदाचं उत्पादन या ठिकाणी घेतलं जात आहे आणि तुम्ही माझ्या शेजारी बघू शकताय कशा प्रकारे या झाडाला सफरचंद लागलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील कोचूर गावामध्ये केळी लागवडीला पहिल्यांदा सुरुवात करण्यात आली आणि त्याच धर्तीवरती आता या गावामध्ये पहिल्यांदा सफरचंदाची लागवड करण्यात आली आहे आणि उत्पादन देखील निघू लागलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर या झाडाला छोटी छोटी फळं लागलेली आहेत. कोचूर गावातील जगन्नाथ खंडू पाटील आणि त्यांची मुलं उज्ज्वल पाटील, संदीप पाटील, किरण पाटील, विशाल पाटील यांनी हा प्रयोग साकारलेला आहे. माझ्यासोबत आता बोलण्यासाठी उज्ज्वल पाटील आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया कशा प्रकारे या झाडांची ती निगा राखतात आणि कशा प्रकारे एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये या झाडाला ही फळं आलेली आहेत, कशा प्रकारे त्यांनी ही किमया साधली आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. दादा, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही या कलमा आणल्या आहेत, कशा प्रकारे या झाडांची निगा राखली जाते, काय नेमकं या मागचं लॉजिक आहे?
आम्ही मागच्या वर्षी म्हणजे बावीस डिसेंबर हे हिमाचल प्रदेशातून आम्ही ना हरिमन नाईन्टी नाईन ह्या जातीच्या व्हरायट्या नर्सरीमधून मागवल्या. त्याच्यानंतर आम्ही जानेवारी डिसेंबरमध्ये वीस डिसेंबरच्या लगभग लागवड झाली त्यांची. ह्या डिसेंबरपर्यंत म्हणजे अकरा महिन्याचं बारा महिन्याचं असताना त्याला फ्लावरिंग सुरू झालं. आल्यानंतर पाणी देणं किंवा जे त्यांचं जे संगोपन होतं, स्प्रे, फवारे, बुरशीनाशक, आम्ही त्याच्यानंतर त्याला स्लरी किंवा जीवामृत ह्याच पद्धतीने देतो, रासायनिक खत देत नाही आहे. आणि त्याच्या पद्धतीने ते व त्यांची वाढ सुरू झाली रेग्युलर. रेग्युलर वाढ सुरू असताना फक्त बुरशीनाशक म्हणूनच आम्ही त्याच्यावर स्प्रे केले आहे. आता त्याची कंडिशन अशी आहे की त्यांना तेराव्या महिने फ्लावरिंग सुरू झालं. तेराव्या महिन्यानंतर फ्लावरिंगनंतर त्याला फळधारणा सुरू झाली. त्याच्यानंतर फळात चांगल्या पद्धतीने रूपांतर झालं आहे. आज रोजी त्याचा कलर आणि त्याची वाढ पहिल्या पंधराव्या महिने त्याची तोड केली आम्ही ज्या फळांची, त्यांचा आकार त्यांचा आकार जवळपास शंभर ग्रॅम किंवा सव्वाशे ग्रॅमपर्यंतचा असावा. आम्ही मोजलेला नाही, तरी आकार किंवा त्याची शायनिंग, कलर किंवा टेस्ट बिलकुल नॅचरल आपलं जे हिमाचलचं सफरचंद आहे त्याच पद्धतीचं आहे.
खरं तर हिमाचल प्रदेशामध्ये आणि सफरचंद हे हिमाचल प्रदेशात आणि बर्फाळ भागात होते, परंतु जळगाव जिल्ह्याच्या तपत्या उन्हामध्ये देखील हे झालेलं आहे. ही युक्ती कशी तुम्हाला सुचली आणि कशा प्रकारे तुम्ही हे वास्तवात आणलेली आहे?
केळीचे लागवड करणारे आम्ही शेतकरी. आतापर्यंत केळीच्या माध्यमातून जे चाललं, त्याच्यात जे मार पडता, वादळ, पाऊस, पाणी, मार्केट, याला काहीतरी बा पर्याय म्हणून काहीतरी बा करावं म्हणून आमच्या लक्षात आलं की बा आपण सफरचंद करून पाहू. जे ह्या टेम्परेचरमध्ये जर होत असलं तर आपण त्याचा ट्राय घेऊ. आणि आमचे जे मुलं ते आता बी एस सी ॲग्री करत आहे, त्यांचं बी आम्हाला थोडंसं हे होतं की बा काहीतरी नवीन वेगळं करा, म्हटलं चला आपण सफरचंद करून पाहू बा.
दाखवून देतो विचार.
आता एक फ्रूटचा फोटो आहे का?
ते येत आहे अजून.
काय सांगशील तुम्ही केळीकडून आता सफरचंदाच्या शेतीकडे वळले आहेत?
तसं बघितलं गेलं तर वडिलांपासून, पूर्वजांपासून आम आपल्याकडे केळी हे उत्पन्न घेतलं जात आहे. आमचे पणजोबा, आजोबा, वडील आमचे हे पूर्वीपासून केळीच घेत आलेले आहे. आणि आता आपण बघू शकतो केळीच्या भावांमुळे आणि हे चक्रीवादळ येत असता, नैसर्गिक मार असतो, त्याच्यामुळे काहीतरी आपल्याला नवीन पर्याय म्हणून शोधण्यासाठी आम्ही सफरचंदाकडे वळलो. तसं बघितलं गेलं तर सफरचंद हे आपल्याकडे येणारं पीक नाही आहे, तरी आम्ही याला रिसर्च केलं, सर्च केलं गुगलवरती आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती आम्ही सर्च केलं, तर तिथे आम्हाला कडण्या कळलं असं की आपण सफरचंदातून उत्पन्न घेऊ शकतो, किमान बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअसपर्यंतही आपण घेऊ शकतो. तरी आम्ही हे हे जे सफरचंद जे रोपं आहे हे आम्ही हरिमान शर्मा इथून बोलवले हिमाचलवरनं. आणि याच्यामध्ये आम तशी सफरचंद लागवड ही करायची माझ्या मनामध्ये एक प्रेरणा जागली. त्यावर मी माझ्या वडिलांसोबत विचार केला, विचारविमर्श केला की आपण हे करायचं का, आपल्याला काही केळीमध्ये आता एवढा आतापर्यंत मार भेटत, एवढं मार पडत आहे, तर आपण काही नवीन प्रयोग करायचा का. तर माझ्या वडिलांनी, उज्ज्वल पाटील असो, संदीप पाटील, आमचे बाबा आणि माझा चुलत भाऊ पियुष पियुष आम्ही दोघं बी एस सी ॲग्री करतो आहे. तर आम्ही आमचा विचार आमचे विचार जोडले. आम्ही आम असं ठरवलं की आपण काहीतरी नवीन उप नवीन प्रयोग कर केला पाहिजे. तर आम्ही सफरचंदाकडे वळलो. तरी आम्ही सफरचंदाची लागवड तरी बावीस डिस डिसेंबर दोन हजार बावीसला केली. तरी आता हे हे जे रोपं हे तरी दीड वर्षाचे रोपं झालेले आहे आतापर्यंत. यामध्ये आम्ही आंतरपीक म्हणून पहिल्याच वर्षी आम्ही टरबुजांचं पीक घेतलं होतं. साधारणतः ते तीन महिन्याचं असतं, वेलवर्गीय असतं, त्याच्यामुळे ते जमीन जमीनवरतीच असतं, त्याचा काही झाडांना प्रादुर्भाव नसतो, काही त्याचा दुष्परिणाम नाही होत झाडांवरती. पहिलं पीक ते झालं आणि नंतर आम्ही याच्यामध्ये पांढरा कांदा उत्पन्न घेतलं. पांढरा कांद्याचं उत्पन्न जैन जैनचं असतं ते पांढरा कांदा. आणि आता आमचं तिसरं उत्पन्न म्हणून आम्ही आम्ही आमच्या बगीच्यामध्ये पेरूचे तैवान पिंक म्हणून हे व्हरायटी आहे, हे पाटील बायोटेक आम्ही पुण्यावरनं बोलवली आहे. तर आता हे आमचं तिसरं उत्पन्न याच्यामध्ये निघतं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आमच्या मागे हे सफरचंद लागलेले आहे. तरी हे तेराव्या महिन्यापासून फ्लावरिंग चालू झाली होती झाडांना आणि आता चौदावा पंधरावा महिना सुरू झालेला आहे. तर आपण फळांमध्ये रूपांतर झालेलं बघू शकतो आपण.